हाय फ्रेंड्स, तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, आज आपण इथे ना भात खाल्ल्यामुळे काही लोकांना खूप प्रश्न पडलेला असतो की आम्ही भात खाल्ला तर आमचं वजन वाढेल का, आम्ही भात खाल्ल्यामुळे आमचं वजन वाढतं, पोट खूप सुटले सुटतं किंवा डायबिटीज होतो. तर अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. तर आज आपण तेच पाहणार आहोत की आपल्याला जर भात खाल्ल्यामुळे आपलं वजन वाढणार आहे की कमी होणार आहे, भात कसा पद्धतीने खावा. तर काही लोक तर काय करतात की भात जर वजन कमी करत असतील ना तर भात अजिबातच खायला घाबरतात, अगदी थोडासा सुद्धा खायचा असेल तरीही घाबरतात. तर काही लोक खूप जास्त प्रमाणामध्ये भात खातात. तर आपल्याला सगळ्यात गोष्ट म्हणजे काय लक्षात घ्यायची आहे की भात खाताना ना आपण, कारण भातामध्ये ना जास्त कॅलरीज आपल्याला मिळतात. समजा आपण थोडासाच भात खाल्ला तर आपलं पोट आपल्याला भरल्यासारखं वाटत नाही आणि आपण अजून जास्त प्रमाणामध्ये भात खातो, त्यामुळे काय होतं, वजन वाढण्याची शक्यता किंवा पोट सुटण्याचे चान्सेस सुद्धा खूप जास्त असतात किंवा काही लोकांची शुगर सुद्धा वाढते. तर आपल्याला त्यासाठी काय करायचंय, तुम्ही ज्या वेळेला भात खाता त्यावेळेला भातासोबतच तुम्हाला भात तर घेतोच, तर त्यासोबतच आपण जास्त कॅलरीज असलेल्या पण काही गोष्टी आपल्या जेवणामध्ये ऍड करतो. तेलकट, पापड बिपड, लोणचं ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये ऍड करतो, पुरी वगैरे. तर ह्या सगळ्या गोष्टी जास्त असल्यामुळे ना आपल्या आपल्याला असं वाटतं की फक्त आपण भात खाल्ल्यामुळेच आपलं वजन वाढतंय, तर असं नाहीये. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्हाला भाताची क्वांटिटी ही लक्षात घ्यावी लागेल. भात तुम्हाला फक्त थोडासा, ज्या आपण वाटीमध्ये डाळ घेतो तेवढा वाटीभर म्हणजे शंभर ग्रॅम किंवा दीडशे ग्रॅम एवढा भात जर तुम्ही खाल्ला ना तरीही चालेल. आणि शक्यतो तुम्हाला काय करायचंय, दुपारचाच भात खायचा आहे, रात्रीचा भात तुम्ही खाऊ नका, दुपारचा खा, जेणेकरून तुम्हाला रात्री भात खायची इच्छा होणार नाही. रात्री तुम्ही भाकरी खाऊ शकता. आता भात करताना कसा करायचा, तर भात तुम्हाला कुकरमध्ये करायचा नाहीये. तुम्हाला काय करायचंय, आपण आपल्या कुठल्याही पातेल्यामध्ये तुमच्याकडे असेल त्याच्यामध्ये तुम्हाला भात चांगला शिजवून घ्यायचा आहे. थोडंसं त्याच्यामध्ये जर तुम्ही मीठ टाकत असाल तर मीठ टाका. शिजवून घेतलात की काय करायचंय, त्याचं पाणी आहे, शिजला व्यवस्थित भात, तुम्हाला भात चेक करायचाय, भात व्यवस्थित शिजला, थोडासा हलकासा कच्चा असतो त्यावेळेलाच तुम्हाला त्याचं पाणी बाहेर काढून टाकायचंय आणि तो भात फक्त तुम्हाला वाफेवरती शिजवायचा आहे आणि हा भात तुम्ही खाऊ शकता. याच्यामुळे काय होतं, त्याच्यातले जे स्टार्च असतात ना ते कमी होतात आणि त्यामुळे तुमचं वजन सुद्धा वाढत नाही, तुमची शुगर लेवल सुद्धा जास्त वाढत नाही ना. ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या ना तर तुमचं वजन सुद्धा वाढणार नाही, पोट सुद्धा सुटणार नाही. आणि आता समजा तुम्ही दुपारी भात एक वाटी भात घेतला तर तुम्हाला काय करायचंय, प्रोटीन म्हणजे तुमच्या जेवणामध्ये प्रोटीन सुद्धा तुम्हाला ऍड करायचं आहे. आता तुम्हाला प्रोटीन मध्ये तुमच्याकडे खूप सारे तुम्ही घरगुती पदार्थ आहे, त्याच्यामध्ये पनीर आहे, राजमा आहे, चणे आहेत, मूग आहे, मटकी, नॉनव्हेज खात असाल तर अंड, चिकन ह्या सगळ्या गोष्टी आहेत, मासे सुद्धा आहेत, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्याच्यामध्ये ऍड करायच्या आहेत. आणि जेवढं जे तुम्ही दिवसभराचं जेवण बनवताय ना ते कमीत कमी तेलात बनवण्याचा ना प्रयत्न करा, कारण जास्त ऑइली पदार्थ तुम्हाला वेट लॉस जर्नीमध्ये खायचे नाही. वेट लॉसमध्येच असाल किंवा नसाल तरी सुद्धा आपल्या शरीरासाठी जास्त तेलकट पदार्थ हे चांगले नाहीयेत. खरं तर हे आपल्याला माहिती असतं, पण आपण काय करतो, बऱ्याच वेळेला बाहेर गेलो तर एक दोनदा काहीतरी खाल्लं ठीक आहे, पण डेली डेली त्याच त्याच गोष्टी आपण खात राह खात राहिलो ना तर आपला त्याचा परिणाम आपल्या शरीरावरती होतो. त्यामुळे शक्य असेल तेवढं तेलकट पदार्थ सुद्धा कमी खा आणि भाताचं प्रमाण तुम्हाला तेवढंच ठेवायचं आहे. आणि रात्रीचं शक्यतो भात खाऊ नका. संध्याकाळ जर तुम्ही लवकर जेवताय ना सातच्या अगोदर तर तुम्ही थोडा भात खाऊ शकता. मग दुपारी तुम्ही शंभर ग्रॅम किंवा रात्री शंभर ग्रॅम एवढा भात खाल्ला ना तरीही तुमचं वजन वाढणार नाही. असं केलं तरीही चालेल. फक्त तुम्हाला जेवणामध्ये प्रोटीन, समजा भात असेल तर भात आणि काकडी किंवा गाजर आणि दुपारच्या जेवणामध्ये ताक हे तुम्हाला ठेवायचं आहे. हा तुमचा जो आहार आहे ना तो तेवढाच ठेवायचा आहे, ओव्हर इटिंग करायचं नाहीये. जर जास्त तुम्ही तुमच्या पोटापेक्षा गरजेपेक्षा जास्त खाल्लं ना तर तुमचं वजन वाढणार आहे. भात जर तुम्ही तेवढाच खाल्ला ना तर तुमचं वजन वाढणार नाहीये. तुम्हाला जर ह्या गोष्टीवरती विश्वास बसत नसेल तर काय करा, आठ दिवस ना फक्त दुपारचा जर तुम्ही भात खूप तुम्हाला खायची सवय आहे तर आठ दिवस फक्त जी वाटी, छोटी वाटी हा डाळीची जी वाटी आहे तेवढाच भात खाऊन बघा, तुम्हाला तुमचं वजन हे नक्की कमी होईल आणि शरीर पण हलकं हलकं वाटेल, जास्त आळस आणि सुस्तपणा सुद्धा येणार नाही. त्यामुळे भात जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडासा खाऊ शकता, फक्त तुम्हाला तो पोषणमध्ये घ्यायचा आहे, क्वांटिटी कमी ठेवायची आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.